गाडी क्रमांक सोळा सुटला आणि सोळाचा रण संग्राम चालू आहे सोळा पडतोय आणि सोळा मध्ये लढत चालू आहे अरे एक जण बा झाडा पडेल चार त्यात पड्याला सुंदर अशी गाडी चिमणी आणि साईची गाडी अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व घ्या पंच निकाली पंच पडले आडेली वाट बघत हा गाडी क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक सात वर गाडी श्रीभरा बापूसाहेब भाडे वाघोली समाशोक संतोष तोडकर ठाणे विठावा या गाडीचा एक नंबर नंबरला उजेबेल गाडी मालकाचा त्यावरती वाचला जाकडे ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती शंभा नगर यांचा हिंद केसरी चिमण्या आणि त्याच्याबरोबर डावीला उजवीला पाळा